गुजरातच्या अहमदाबाद शहरात आज देशाला हादरवून टाकणारी भीषण विमान दुर्घटना घडली आहे. एअर इंडियाच्या A1 171 या लंडनला जाणाऱ्या प्रवासी विमानाचा मेघाणीनगर परिसरातील डॉक्टरांच्या वसतिगृहाजवळ भीषण अपघात झाला आहे. या विमानात 242 प्रवासी प्रवास करत होते, ज्यामध्ये भारतीय, ब्रिटिश आणि इतर देशांचे नागरिक समाविष्ट होते. दुर्दैवाने या दुर्घटनेत सर्व प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या अपघातात महाराष्ट्रासाठी एक अत्यंत दुःखद बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांच्या सख्ख्या भाच्याची पत्नी अपर्णा महाडिक या विमानातील केबिन क्रू म्हणून कार्यरत होत्या. त्या आज सकाळीच अहमदाबादला गेल्या होत्या आणि A1 171 हीच फ्लाईट त्यांची होती. अपर्णा महाडिक या सुनील तटकरे यांच्या मोठ्या बहिणीच्या सुनबाई आहेत. त्यांचे पतीही एअर इंडियामध्ये कार्यरत असून हे दाम्पत्य मुंबईच्या गोरेगाव परिसरात राहत होते. या दुर्घटनेत आणखी 7 मराठी प्रवाशांचा समावेश असल्याचंही समोर आलंय. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दल घटनास्थळी पोहोचले असून शोध आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, अहमदाबाद.